नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता झाला का सर्वांचा चहा? तर आता मी चहा पण बनवते पहिल्यांदा. आता चहा आता बनवायला घेते. आता सकाळ सकाळी आज लवकर उठले जरा, तर स्वयंपाक मला भरपूर असा बनवायचा आहे त्याच्यामुळं. तर मस्तपैकी आता पहिल्यांदा किचन पुसून घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली मग. तर बाहेर पण खूप अंधार पडलेला होता, तर बाहेर तर <laughs> काही जाऊ वाटत नव्हते त्याच्यामुळं, आणि गार गार पण लागत होतं लय आज. तर पहिल्यांदा म्हटलं आता स्वयंपाक बनवून घ्यावा. तर मी आता मस्तपैकी अशी थाळी बनवली आता छान छान अशी. तर इकडे मसाले भात बनवून घेतलेला, तर मला मुलांचं डबं पण बनवायचं होतं, त्याच्यामुळं पहिल्यांदा असं जेवण बनवून घेतलं. तर इकडं बिर्याणी भात आहे आणि पापड आणि मस्तपैकी असं मासं पण बनवलेलं होतं. तर आता मला कारल्याची चटणी पण बनवायची आहे. तर त्याच्यासाठी आता मी कारले चांगले धुवून घेतले. इकडे चिंचेचं पाणी आहे आणि लसूण आणि बारीक बारीक कांदा इथं असं भरपूर घेतलेला आहे. मस्तपैकी आता भरपूर असा लसूण घेतला आणि कारल्याची चटणी बनवायची म्हटल्यावर तर मला आता शेंगदाणा पण आता भाजून घ्यायचं होतं, भरपूर असं शेंगदाणा घेतलेला. तर आता मसाला सगळा मिक्स केला आणि चिंचेचं पाणी पण आता कारल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि 5 मिनिटात असं बाजूला ठेवते आता. तर मसाला पण आता आपला एक जीव आता होईल त्याच्यामुळं. आणि इकडे मी कांदा, लसूण आणि शेंगदाणा आधीच भाजून घेतलेला, नंतर मग कांदा आणि लसूण टाकून घेतला आणि गॅस मी बंदच केलेला. आणि त्याच्यावर असं आता बारीक करून घे, मस्तपैकी आता गरम करून घेते. तोपर्यंत इकडे मसाला पण आपला कारल्याला लावून घेतलेला आहे. चिंचेच्या पाण्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर आता कारले पण आता तळून घेतले ती आणि शेंगदाणे सगळं भाजून घेतलेलं ते बाजूला काढून ठेवलं. खूप छान अशी मिक्सरला आता आता बारीक करून घेते. आता आता गार झालेला आहे. तर असं तळलेलं कारलं आणि शेंगदाणं, कांदा, लसूण ही अशी चटणी मी करून घेतली. ती आता बाजूला ठेवते. आता मस्तपैकी झटपट अशी कामे आता पटपट आता उरकून घेते. तर खूप छान अशी चटणी लागते. तुम्ही अशी चटणी करून बघा आणि न खाणारे सुद्धा अशा आवडीनं खातील, कडू जरा सुद्धा लागत नाही कारल्याची चटणी. तर आता मला मसूरच्या डाळीचा डाळ कांदा बनवायचा आहे. आता पटपट आता बनवून घेते आता. तर त्यासाठी आता तेल ओतून आता जिरं टाकलं आणि कांदा टाकून घेते झटपट अशी. आणि नंतर मग मसूरची डाळ मी भिजत घातलेली होती, थोडी चटणी पण टाकून घेतली. मसूरची डाळ लय भिजत लय उशीर झालं भिजत घातलेली नव्हती, 5 मिनिटं पण लागत नाही, ती नुसतीच ठेवलेली होती पाण्यात अशी धुवून चांगली. तर आता टाकून घेते पटदिसना. आणि साधी सिंपलच आहे, <laughs> लय काय मसाला त्यात टाकलेला नाही. तर पटदिसना अशी डाळ कांदा मी करून घेतली. आणि डाळीला लय उशीर लागत नाही, लगेच शिजून पण जाते. शेंगदाण्याचं कूट आता टाकून घेते पटपट आणि झाकून ठेवते. पण पूर्ण असं झाकून ठेवलं की सगळं तेल उतरतं, त्याच्यामुळे असे अर्धेच असं झाकून ठेवते आता.
तर खूप छान बनलेला डाळ कांदा मस्तपैकी आणि खायला पण खूप छान अशी लागते भाजी डाळ कांदा मसूरच्या डाळीचा. तर आता चटणी कारल्याची करून घेतली, डाळ कांदा पण करून घेतला. आता मला दुसरी भाजी बनवायची आहे. तर हे असे डब्याला मुलांच्यासाठी द्यायला लागते, त्याच्यामुळे या अशा भाज्या मला बनवायला लागते त्या. तर चवाळीची सुकी भाजी पण अशी बनवून घेते ते. कोणाला कोणती भाजी आवडते, कोणाला कोणती भाजी आवडते, हे नेहमी माझं असं चालूच असतं. तर आता चवाळा पण मी आधी शिजवून घेतलेलं, भिजत पण घातलेलं आणि पटदिसनं आता जिऱ्याची फोडणी देऊन कांदा टाकून आता कुकरमध्येच आता झटकीपट होऊन जाते, त्याच्यामुळे मी कुकरमध्येच आज बनवते आता चवाळीची सुकी भाजी पटपट. आणि हळद पण टाकून घेतली आणि चटणी थोडी टाकून घेतली. गरम पाणी तिकडे करूनच ठेवलेलं असतं कायम. तर भाजीत गरम पाणी ओतलं आणि थोडंसंच पाणी ओतलेलं आहे आणि कुकरची नंतर एक शिट्टी दिलेली. तर पटदिसनं आता सुकी भाजी पण बनवून घेते आता. आणि एक शिट्टी झाली कुकरची. तर इकडे मला पिण्यासाठी जरा वावा टाकून मी पाणी ठेवलेलं, गरम पाणी आहे. <laughs> तर उभा बरेच उशीर झालं उभा राहून राहून ते म्हणजे कंटाळा पण आलेला. खूप छान अशी बघा आता पाणी पण आटले चांगलं आता सुक्या भाजीतलं चवाळीच्या. तर आता मला चपात्या बनवायच्या त्यात आणि पटपट आता 2-3 भाज्या पण बनवून घेतल्या की लगेच चपात्या आता बनवायला सुरुवात केली. आणि बरीचशीच भांडी पण साठलेली होती, भांडी पण पटपट अशी घासून घेतली. कणिक मी आधीच मळून ठेवलेली होती आणि म्हणजे चपात्या चांगल्या मऊ होत्या त्या. पटदिसनं आता करून घेते आता चपात्या आता. तर चांगली मस्तपैकी गोल गोल चपात्या असे दुसरे कामं बघत बघत चपाती पण अशा लाटून ठेवल्या. <laughs> आणि इकडं आता मला अंड्याचा एकच अंड्याचा मी भगरा करायचा होता मला. तर बाकीच्या भाज्या होत्या त्याच्यामुळं एकच अंड्याचा भगरा करायचा होता. तर पटदिसनं आता कांदा चिरला की लगेच जिरे मोहरीची फोडणी दिली, एकच मिरची घेतली. तर एका अंड्याला किती लागते तवा, बारीक एक कांदा घेतला आणि बारकीची मिरची घेतली, लय तिखट पण नको असतं ना त्याच्यामुळं. थोडीशी हळद टाकून पटदिसनं आता अंड फोडलं की लगेच अंड्याचा भगरा करून घेते आता मस्तपैकी आता. तर आता कशा ताटात अशा जेवाय मुलांनी वाढलं म्हणजे वेगवेगळ्या भाज्या दिसल्या म्हणजे खूप छान वाटतं आपल्याला पण आणि मुलं पण खुश होते ते त्यांच्या आवडीच्या भाज्या अशा बनवल्या की. आणि तर आता भाज्या पण 2-3 बनवून घेतले की आता काहीतरी चटपटीत असं खायला त्याच्यासाठी मी चक्रम पण इकडे तळून घेतलं. तर आता माझ्या चपात्या पण बनवून झाल्या, त्या दूध तापायचं होतं दूध पण तापून घेतलं मस्तपैकी. आणि एवढ्या आता निम्म्या अर्ध्या 2-3 भाज्या बनवून घेतल्या की लगेच मग मला चहा बनवायचा होता. तर चहा काय मी आधी बनवून घेतलेला नव्हता, काय पाणी पिली होती त्याच्यामुळं सगळेच पाणी पिलेले होते गरम गरम पाणी, त्याच्यामुळे चहा काय मी आधी बनवून घेतलेला नव्हता, स्वयंपाकच आधी निम्मा अर्धा बनवून ठेवलेला. तर मस्तपैकी आता मला इकडे चपात्या बनवून झाल्या. आता मला भात बनवायचा होता, मसाले भात.
तर मसाले भातासाठी आता मी डाळी टाकलेली त्या मुगाची डाळ आणि मसूरची डाळ आणि इकडे भरपूर असा भाजीपाला घेतलेला आहे. का तर मुलं अशी भाजीपाला ते खात नाही ती, त्याच्यामुळे अशा भाज्या मी मिक्स केलेल्या सगळ्या. तर शेंगदाणं, गाजर, बटाटो आणि चवाळीची कोवळी शेंगा आहे मस्तपैकी असे मिक्स करून घेतले त्या. आणि वाटाणा पण थोडा असला नसला तरी चालेल, त्यासाठी भाज्या भरपूर घेतलेल्या. तर अशी एक एक भाजी केल्यावर पण मुलं खात नाहीत, त्याच्यामुळे अशा भाज्या घेते. आणि आता फोडणीला देते. आता मसाले भात आता थोडासाच करायचा आहे, लय काय मला नाही बनवायचा. तर कांदा टाकून आता जिरीची फोडणी दिली आणि नंतर डाळी टाकून घेतल्या. तर नुसता असा डाळ कांदाही बनवला म्हणजे पण मुलं खात नाही, त्याच्यामुळे अशा भातात मी डाळी ही टाकत असते नेहमी. भाजीपाला हे कोणता जी भाजीपाला खात नाही ते टाकत असते. तर आता मस्तपैकी आता हळद टाकून आता भाज्या पण टाकते आता. आणि झटपट आता भात पण मसाला बनवून घेते आता. तर आता चांगला आता मसाला पण आता शिजवून घेतला सगळा. भाज्या पण निम्या अर्ध्या शिजते त्या. आणि नंतर मग आता तांदूळ टाकून घेते. खूप छान असा मसाला भात होता. तुम्ही पण असं करून बघा एकदा, मुलांनी खूप छान सगळीच आवडीनं खाते ती अशी. तर आता तांदूळ पण टाकून घेते पटपट आता. आणि गरम पाणी आता ओतते. गरम पाणी ओतलं म्हणजे भात फडफडीत होतो, त्याच्यामुळे मी नेहमी गरम पाणी ओतत असते. तर तेल पण आधीच ओतलेलं आहे फोडणीला देताना, पण तेल थोडंसं ओतलेलं होतं. तर आता ह्या भाज्या बघा अशा आहेत, या भाज्या बाजूला काढून ठेवलेल्या होत्या मी. तर बटाटो एक घेतलेला, अर्धा बटाटो आहे, त्यातला अर्धा बटाटो खिसला आहे. तर का फोडी फोडी असते ते त्यातली बाजूला काढते ते, त्याच्यामुळं अशी माझी आयडिया असते खिसून घ्यायचं. काय कुठलं गाजर असलं तरी मी खिसून घेते, बटाटो असला तरी खिसूनच घेते. अर्धा बटाटो ठेवायचा आणि अर्धा बटाटो खिसून घेते, असं नेहमी चालत असतं माझं. तर ह्यांच्यासाठी आज मला नाश्ता पण बनवायचा होता. तर आता शेवाळे पटपट आता करून घेते आणि मस्तपैकी आता कोथिंबीर टाकली आता आणि फोडणीला देते आता. तर खूप छान अशा शेवाळ्या करून घेतल्या पटपट आणि मुलांचं डबं पण भरलं, त्यांना जेवायला पण दिलं. आणि शेवाळ्या पण आपल्या आता शिजत आल्या त्या. तर ही खजूर आता आहे तर ती मी आता दोन ठेवलं होतं डब्यावर द्यायला. आणि मस्त खूप छान असा भात पण आता शिजला या, त्यासाठी तोंडीला असं पापडम पण करून ठेवलेलं. तर पापडम हे असं एकदम पातळ आहे. तर इकडं आपल्या शिस्तीत तळते ते मास, खूप छान असं मास आता घेतला आता तळून. तर मला बनवायची ते हरभऱ्याची सुकी भाजी आता मस्तपैकी आता पटपट आणि हरभऱ्याची भाजी बनवून घेते. तर डब्यावर पण अशा दोन तीन दोन तीन एक दोन एक दोन अशा भाज्या दिल्या म्हणजे खूप छान असं छान वाटतं आपल्याला. तर आता हरभऱ्याची सुकी पण भाजी अशी बनवून घेते. मग त्यासाठी मग इकडं लसूण पण चेचून घेतला. असं मिक्सरमध्ये नाही मी बारीक करत बसत, तर असं पटपट असं आलं हे किसून घेतलं. आणि झटकीपट आधी मी कुकरला असे 4-5 शिट्ट्या देऊन हरभरा चांगलं शिजवून घेतलेलं मस्तपैकी. आता तर चिकन मसाला पुडी आणि आपली चटणी आणि धना पावडर टाकून घेते आणि सगळा मसाला मिक्स करून घेतला झटकीपटात. ते हरभऱ्याची भाजी पण करून घेतली आणि ही चिकन मसाला पुडी आणि ही धना पावडर ही मी नेहमी टाकते, छान आहे त्या मसाला पुड्या. तर पाणी सगळं आता आटवून देते आता ही हरभऱ्याच्या भाजीतलं आणि खूप छान अशी लागते. आणि वल्ल्या खोबऱ्याचं काप असं करून टाकले, ते तुकडं तुकडं करून टाकले. ते शेंगदाण्याचं कूट जरी नाही टाकलं तरी चालतं. हे असं चपात्या पण त्या अशा राहिलेल्याच होत्या, <laughs> ते बनवायचं काम माझं चालूच होतं इकडं. तर मस्तपैकी आता स्वयंपाक आता माझा होत आलाय आता बराचसा, पण माझा किचन इतका आता घाण झालाय आणि भांडी पण अशी बरीचशीच पडलेली होती. तर हरभऱ्याची भाजी पण आता चांगली शिजली. आता मी बाजार आणलेला होता, ते बाजाराचा पिशवीतनं खाली काढून ठेवलेला, तो मला भरून ठेवायचा होता. तर आता बीटरूट पण आणले ते इकडं आणि तेलाची पिशवी, कोथिंबीर आज मला भरपूर अशी ताजी ताजी कोथिंबीर मिळाली म्हणून मी कोथिंबीर अशी भरपूर आणलेली. आणि चिकन मसाला पुडी ही संपलेल्या होत्या, ते पण आणून ठेवल्या. बटाटो हे डब्याला लागते ते, त्याच्यामुळे हे असं बाजार काय नसेल ती मला जेवढं घरात काय नव्हतं ते मी आणून ठेवलेलं. का तर आता ही इस्टनची पुडी आहे, खूप छान अशा पुड्या आहेत त्या मस्तच. तर साखर ही संपलेली, हे असं कांदे हे काय नव्हतं ते सगळं मी आपलं आणून ठेवलं. आणि द्राक्षे पण होती धुवून ठेवली, ते आता मुलासनी देते आता द्राक्षे आता खायला. तर चांगलं आता मिठाच्या पाण्यानं धुवून घेते द्राक्षे खूप छान असे. आणि इकडं पाणी पण आपलं तापते छान छान पैकी मस्तच. आणि बरेच उशीर झालं, स्वयंपाक माझा चालूच आहे. तर आता मी आता मस्तपैकी आता आम्ही आता जेवण करून घेतो. चला तर मग बाय आता. तर.